वाघ लांडग मेंढरा त्रास द्यायची तरस.
हा. पहिले वाघ लांडग तरस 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 काय त्रास द्यायची तुम्हाला?
तरस म्हणजे कशी वाड्यावर बकरी बुकरी न्यायची.
टोळी तू कधी कोकर करडून यायची का आप्पा?
न्यायची ना, न्यायची ना.
हा,
जाड्या जुळ्यातनं टणटण येत नाही यातनं बसून कोकरं करडू खायचं.
त्यातले किती वर्ष मेंढर चारली आपल्या डोंगराला?
आणि डोंगराला चालली की 20-25 वर्ष
20-25 वर्ष तरी तुम्ही मेंढर चारली म्हणजे. तर आप्पा तुम्ही चारणी करत असताना तुम्हाला असं मारलं का हो लोकांनी?
लय लोकांनी मारला. चालीत होतो बातमी लोक एक ट्रॅक्टर भरून लय आली होती फॉरेस्टवाली.
फॉरेस्टवाली आली. हा
ती कशी 12-13 जण होती.
हा.
12-13 गाड्यांना माझ्याकडे लय ताकद होती. 12-13 गडी दगडी हाणून दगडी हाणून चांगली 1 तास 2 तास उभी केली होती.
तर त्या जुन्या पवळी म्हणजे हो का ह्याच आपल्या दगडाच्या बांधलेल्या भिंती, खूप जुन्या जुन्या भिंती आहेत मित्रांनो. आणि याला दगडी बघ. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपला आप्पा त्यांच्या जुन्या काळात काय घडलं, कसं काय घडलं, आपल्या दगडाच्या पवळीच्या भिंती कोणी बांधल्या, कशा बांधल्या, कधी बांधल्या, ही संपूर्ण आप्पांकडून आज आपण माहिती जाणून घेणार आहे. तर चला तर मग. नो आपला आप्पा बघा पटका घालत्या ते, असा आधी जुळवून घ्यायचा बघा, टाकला गाळ्यात की पटका बघा कसा घालते ते. आता किती वर्षापासून घालताय पटका तुम्ही?
10 वर्ष, 10 वर्षापासून.
10-15 वर्ष झालं म्हणायचं.
10-15 वर्ष झाले पटका.
पहिले काय घालायचं? टोपी.
टोपी झाली.
हा, पहिलं टोपी घालायचा आपला आप्पा तरुण वयात. आता नंतर मग हळूहळू पटक्याची सवय लागली का नाही आप्पा?
हा, मग नंतर पटकी सवय लागली की पटका घालतोय.
तर आप्पा किती वर्षापासून तुम्ही मेंढरं सांभाळताय हो?
अहो मेंढरं सांभाळायला झाली की 30-35 वर्ष.
30-35 वर्षापासून मेंढरं सांभाळताय.
हा.
तर पहिला वाडा तुम्ही चारणीला न्यायचा का?
नाही पाहिला लय पार चाकण, कोकण, भिवंडी, कल्याण, घाटाखाली तिकडे बी नेलता, इकडे खालती कर्जत, करमाळा,
हा, एवढ्या लांब लांब तुम्ही फिरला.
हा तुळजापूर, इतक्या लांब नेलता. इकडे परत फलटण,
फलटण, बारामती सगळ्याच
फलटण बारामती त्या बाजूला गेलो. इकडं भोर, शिरवळ,
म्हणजे म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरणारा समाज म्हणजे आपला धनगर समाज.
हा
हा.
हा, शिरवळ, भोर, तिकडं ठाणा, त्या भागात फिरलोया.
बऱ्याच ठिकाणी फिरलाय. आपला आप्पा गाव सोडून वाडा की किती दिवस बाहेर असतो असा?
बाहेर असतो की 7-8 महिने.
7-8 महिने तरी आपलं गाव सोडून दुसऱ्याच्या गावाला वाडा असतो, दुसऱ्या गावी.
दुसऱ्याच्या गावाला असतो.
तर चारणी करताना काय अडचण येते का?
चारणी करताना शेतकरी लय त्रास देते, कुठं चरून देतात, कुठं चरून देत नाही, कुठं हान मार करते.
पहिले काय कुत्री बित्री तुम्ही चारणीला जायचं एवढ्या लांब लांब, तर कुत्र्या बित्र्यांचं काय अशी असायची का चांगली कुत्री?
हा, कुत्री चांगली राहायची, पण वाघ लांडग नाही त्रास द्यायची.
हा,
तरस
पहिले वाघ लांडग तरस तरसा तरस काय त्रास द्यायची तुम्हाला?
तरस म्हणजे कशी वाड्यावर बकरी कुकरी न्यायची, लांडगं बी बकरी कोकरी न्यायचं.
आणि लांडग लांडग लय करून कोकरी न्यायचं.
हा,
आणि पहिलं असं गोड्याला ह्याला काय याची भीती असायची जास्त?
वाघाची जास्त भीती असायची, वाघ
वाघ वाघ गोळी बिडी मोठी गोडी बिडी मारायचा.
हा मारायला.
तर इकडं आपल्या इकडं डोंगरात इकडं तुम्ही मेंढरं चारीत असताना तुम्हाला लांडगा किती वेळा दिसला असेल तरी?
हा, अहो हिथं मेंढरं चारताना लांडगं लय भाऱ्या दिसलं, साऱ्या जाळ्या दुळ्यातनं दारकडातून खंडातनं कोकरी बकरी लय मिळली त्यांना, लय लांडगं टोळ्याची टोळ्या राहायच्या, चार चार पाच पाच लांडगे.
लय लांडग. तर म्हणजे असं असं जागजागी तुम्हाला असं पाच सहा पाच सहा लांडगं तरी असायचं,
हा, पाच पाच सहा सहा लांडग्याच्या, चार लांडग्याच्या, दोन लांडग्याच्या टोळ्या राहायच्या.
एवढ्या मोठ्या टोळ्या.
हा,
तर ते टोळी तू कधी कोकर करडून यायची का आप्पा?
न्यायची ना, न्यायची ना, जाळ्या जुळ्यातनं टणटण येत नाही यातनं बसून कोकरं करडू खायची,
हा, खायचीच न्यायचीच तुम्हाला. आणि तुम्हाला कसं कळायचं ते?
खायची न्यायची. काय तर मग आपली मेंढरं बुजली की मेंढरं पळाली की
हा हा, तुमच्या अनुभवातून तुम्हाला किती वेळा लांडगा दिसला असेल तरी या डोंगरात?
ह्या डोंगरात लांडगा दिसला असेल ना 20-25 दिवस बाहेर
20-25 बाऱ्या तरी लांडगा पाहिला.
पाहिला.
तर ते लांडगे तुम्ही लांडग्याला बुजवायचा तर तुमच्या
आरोळी मारले की लांडगं पळायचं व्हायचं तेवढ्या पुरतं तेवढं आरोळी हाणायची.
तुम्ही आरोळी हाणायचा पहिली. तर मित्र, तर आप्पा आपलं एक वैशिष्ट्य असं आम्हाला कळले की आपल्या धनगर असं माळी मराठ्याचा कसला माणूस असला तरी लांडगा असा एकटा माणूस बघून भेटता, असा आरोळी हाणल्यावर भेट नव्हता.
हा
पण आपल्या धनगराचा लहान मुलगा जरी असला आणि ते मेंढराजवळ असला आणि त्याने आरोळी हाणली तरी लांडगा पळायचा ना.
ते हा, आरोळी हाणली तरी पळायचं.
म्हणजे मेंढक्याचं एक एवढं वैशिष्ट्य होतं, मेंढका मेंढरा मागं राहून पण डोंगरात राहून पण बिंदास राहू शकत नव्हता.
हा, नव्हता ना बिनधास्त, त्याला सारखं उभं राहावं लागायचं मेंढरामुळं, सारखं लक्ष उभं राहायचं, सारखं लक्ष लक्ष ठेवून तिकून लांब येते का तिकून काय उठतंय का इकून.
असं सारखं लक्ष ठेवायला लागतं, कोणाकोण लांडगा येतोय काय येतोय का काय. तर ह्या डोंगराने लय दिवसापासून दिवस दाखवले आता.
नाही लय दिवसापासून दाखवले.
डोंगराचं म्हणजे एक आपला देव असल्यासारखंच मेंढरं चारायला का नाही?
हा, आता जवळजवळ 70-80 वय झालंय माझं, 70 एक वय झालंय ना.
किती? हा, तर तुम्ही त्यातले किती वर्ष मेंढरं चारली आपल्या डोंगराला?
आणि डोंगराला चारली की 25 वर्ष
20-25 वर्ष तरी तुम्ही मेंढरं चारली, म्हणजे तेव्हापासनं डोंगरातच आहे ना, अजून सुद्धा डोंगरातच आहे.
चालेल. हा, अजून पण डोंगरात.
हा, डोंगराने चांगला दिवस दाखवलं जुना.
हा हा, लय चांगले दिवस दाखवले, म्हणजे चांगले 2-4 पिढीची भूमिका ही.
2-4 4 पिढ्या गेल्या या डोंगरावर.
चार पिढ्या गेल्यात आमच्या त्या डोंगरावर.
आणि इथं जमीन आपली थोडीफार आहे का नाही?
हाय हाय, थोडीफार आहे.
आप्पा, तुमचा वाघाशी किती वेळा म्हणजे असं दिसला तुम्हाला वाघ प्रसंग? वाघ दिसला का असा वाडा चारणीला नेल्यावर?
वाघ दिसला ना,
मग तुम्ही ते काय तुमच्या समोर काय घटना घडली ती सांगा थोडीशी आम्हाला.
घटना घडली ना वाघाने आमच्या समोर बकरं वाघ
कुठं कुठं बकरं नेलं वाघाने आप्पा?
चाकण वाडेगाव त्या भागात होतं ना, आंबेगाव तालुक्यात.
आंबेगाव तालुक्यात.
हा, घोडेगाव तालुका, घोडेगाव.
आणि वाघाने कवा घोडं बिडं मारलं का आप्पा?
घोडं मारलं ना, तिकडंच मारलं वाघाने.
कुठं? वाघाने. काय असं म्हणजे तुम्हाला लय काळजी केली तरी वाघासमोर कोणाचं काय चालत नाही हा?
हा, काही चालत नाही.
म्हणजे वाघ हा खूप बेकार.
हा, कुत्री नेली.
वाघ कुत्र्यांचं, कुत्रे मला कळलं की वाघ कुत्र्यांना सर्वात जास्त नेतो.
हा, कुत्र्यांना जास्त नेली ना तिथं त्या टायमाला.
म्हणजे भारी भारी कुत्री वाघाने पळावली.
हा, लय कुत्री वाघाने पळाली, मग बकऱ्यावर सुरुवात केली.
तुमच्या आठवणीतला कुत्र्याबद्दल सांगा की एखादी माहिती. वाड्यावर कसला कुत्रा होता त्याचं वाईस थोडंफार.
वाड्यावर एक वाघ्या कुत्रा होता, एक मन्या कुत्रा होता, एक लाल्या कुत्रा होता मोठा, लय मोठा मोठा कुत्रा होता.
हा हा हा.
एक काळा बांडा कुत्रा लय मोठा होता,
टायगर म्हणून बी एक.
टायगर म्हणून त्याचं नाव होतं.
तर वाघ्या कुत्रा कशी राखण करायचा काय सांगचाल का?
वाघ्या कुत्रा लय राखण मोठी करायची.
वाघ्या कुत्र्याने कधी लांडग्याच्या ह्याच्याशी झुंज दिली का?
नाही, वाघ्या कुत्र्याने लहान घेणे आणि खूप कुत्री करणं नेला पाळली ना काही टायमाला,
पाडली, तोंडातनं पाडली बार.
तोंडात पाळली, एवढा कुत्रा जबर होता.
म्हणजे तुमचं 2-3 लांडगा आलं तरी एक कुत्रा पळत गेल्यावर ते कोकरं घेऊन यायचा माघारी.
हा,
तर त्या कुत्रा तुम्ही असा लहानपणापासून पाळला तर
पाळला मग त्याला दूध पाळलं होतं चांगलं,
लहानपणापासून दूध चांगला मोठा होस तर दूध आपल्या मेंढराचं एकाच दूध आणायची गरज नाही आपल्याला.
दूध दूध पाळलं. हा, मेंढराचं शेरड्याचं दूध पाळलं,
प्युअर आपलं वाड्यावरचं गावरान दुधा, आपलं झाडपाला खाल्लेला वनस्पती शेळ्या शेळ्या मेंढाचं.
गावरान दूध पाळलं. हा,
वाघ्या कुत्रा कस काय वारला आप्पा?
अहो ते काय झालं, रोडनी बकरीचा मेंढरा चालली होती, ते रोडमध्ये गपकोनी गाडीला आडवा गेला आणि गावला गेला तिथं मग रोडवर.
म्हणजे आपली ही रानटी कुत्री रानाने फिरणारी, ते असे हवीला गेली बकरी, मेंढरं हवीला गेल्यानंतर मोठ्या गाडी पुढं आडवा पळाला का?
हा हा हा
म्हणजे हवी तुम्ही अलीकड पलीकड करत होता का?
हा, हवीत अलीकडे पलीकडे करत होता,
म्हणजे कुत्रा मागं राहिला आणि तो मेंढरापासनं चुकल्यामुळं कावरा बावरा झाला, ती पळता पळता गाडीने त्याला उडावला.
मागं राहिला हवीत हवीत. हा, उडावला.
हा हा हा. तर वाईट वाटलं असेल लय.
लय वाईट वाटलं. म्हणजे ते त्याच्या पटाकाळ्यातला काढताना रडायला आलं.
हा हा, म्हणजे घरातला एक चांगला सदस्यच हरवला म्हणायचं.
हा.
वाघ्यानंतर तुम्हाला दुसरा कोणता कुत्रा लाभला चांगला?
मग वाघ्यानंतर एक मन्या कुत्रा लय लागला जोरात.
मन्याला कसं सांभाळ केला मन्याचा?
मन्याचा लय सांभाळ केला, मोरस्तोर सांभाळ केला.
हा
मारल्यावर मग त्याला मिठात अगरबत्ती लावून मीठ लावून त्याला पुरला.
हा, पण त्याच्या आधी तुम्ही त्याला डोळं उघडलं होतं का नव्हतं त्याचं आणला तवा?
आणि त्याचं डोळं उगा उगा जीव जाताना बैस वर परत मानगुट करून पाहिलं आणि मग त्याचा जीव गेला.
हा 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 हा. दूध पाणी त्याला मन्याला गावलं का चांगलं दूध पाणी?
हा, मान्याला लय दूध पाणी गावलं.
हम्म. तर मन्याचं आपलं डोळं बी उघडलं नव्हतं ना जेव्हा आणला लहान तेव्हा, तर त्याला शेळीला दूध पाजलं असं आपलं नाना म्हणत होतं.
हा, लहान. हा हा
तर शेळीला मित्रांनो दूध पाजून त्याला म्हणजे लहानपणी काही कळत नव्हतं तेव्हाच आणला होता.
हा.
लहानपणी शिर्डीला पाजला, तिथून पुढं आपला चांगला लहानाचा मोठा केला. मोठा झाल्यावर आता एक 2-3 वर्षापूर्वी मान्या हरपला.
लहानाचा मोठा केला त्याला. हा
तर तुमच्या आठवणीतला आप्पा लाल्या लाल्या कुत्रा काय मुळे गेला बर?
हा. लाल्या कुत्रा तिथं एक माणूस वाचमील होता, वाचमील.
हा,
आणि तिथं काय आसपास कुत्री ती काय येऊन देत नव्हता.
बेकार माणूस.
बेकार माणूस होता. म्हणजे कुत्रं दिसलं की त्याच्याकडे आपली रायफल असायची, त्या रायफलने त्यांनी गोळी मारली.
कुत्र्याला डायरेक्ट गोळी मारायचा.
हा, कुत्र्याला गोळी मारली आणि ती गोळी मारल्या मारल्या त्याला ती लागू झाली. त्याला वाटलं कोणाचं तरी कुत्रं हे आपलं फिरस्ते आलंय आणि त्यांनी हाणली ना गोळी.
हा, डायरेक्ट बंदुकीतनं.
हा हा, रायफल म्हणजे हाणली ना गोळी. टाकावली म्हणून नावाचा माणूस होता.
तर त्या ताकावले वॉचमॅन होता एका बंगल्यावर आणि त्याच्या त्या बंगल्यावाल्या मालकाने बंदूक दिली ती, तर त्याने त्या बंदुकीने गोळी मारून कुत्र्याला मारलं.
हा, बंगल्यावर. हा, मारलं.
तर तुम्ही त्याला काय बोलला नाही का तेव्हा?
आता काय दररोजची ओळख असल्यामुळं काय बोलता आलं नाही.
त्याने सांगितलं का असं फिरिस्त वाटलं मला, दुसऱ्याचं कुत्रं वाटलं.
त्यांनी सांगितलं. हा
हम्म. तर आप्पा आपलं आता जरा वाईस कुत्र्यांची तुम्हाला माहिती तुम्ही आम्हाला माहिती दिली, छान माहिती दिली.
हा.
तर असं लांडग्याचा प्रसंग सांगा की आपल्याला, तुम्ही मेंढरा का असताना लांडगा कसा पळावला, काय झालं, तुमचे लांडग्याशी कधी संपर्क झाला का?
नाही, लहानपणी आम्ही मेंढरा का असताना मी एका ना दगडावर उभा होतो आणि समोर बकरी खाली दाऱ्यामध्ये चरत होती आणि तिकडून लांडगा आलं आणि कोकरी पळावली.
हा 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 हा.
कोकरी पळाल्यावर मला त्या काड्यातनं पळता पळता मी माझ्या पायाला हाताला लय लागलं तरी पण ती लय नेली, 2-3 कोकरी नेली त्या टायमाला.
आणि किती लांडग?
लांडगं 6 होतं, 6.
6 लांडग.
हा
6 लांडग्याने किती कुकरी नेली?
हा, आणि बाकीची मग ती तशीच गेली इकडं तिकडं.
म्हणजे असं लांडगा लय दिवसातनं कधीतरी मेंढरा शरडावर सुद्धा हमला करायचा.
करतो ना.
आणि दुसरा प्रसंग आप्पा, मला कळलं की मेंढरं मध्ये होती, तुम्ही खाली लांडगावर, ते लांडग्याला तुम्ही इकडून आलो तिकडून आलो, तो प्रसंग कस काय
हा. अहो ते काय झालं, मी खाली तळामध्ये होतो, लांडगावर काड्यावर होता.
हा.
आणि काड्यावर असताना मग मी आपलं मोकारच म्हणलं, इकडून पळ तिकडून पळ, इकडं ये तिकडं ये, हिथं आला तिथं आला, असं करून तो लांडगा बिचकून माघारी लागला.
हा. म्हणजे तुम्ही लांडग्याला असं सांगितलं की असं म्हणजे तुम्ही खाली एकटा नाही, अजून तुमच्यासोबत 2-4 जणी, असं इकडून ये तिकडून ये, असं लांडग्याला तुम्ही भीती घातली.
हा, भीती घातली.
मग लांडगा जाग्याला मोहरं सरला का मागं सरला?
नाही, लांडगा मागं सरला आणि मागं सरून तिकडं बाजूला निघून गेला मेंढरावाला.
म्हणजे मित्रांनो, मुक्या चित्राबांना सुद्धा कळतं की हा माणूस आपल्याला काहीतरी फसावतोय असं म्हणतोय.
हा
म्हणजे त्याला वाटलं असेल की कोणतरी ह्याच्यासोबत दुसरा आहे आणि तो मागून येऊ शकतो, आपल्याला काहीतरी पकडू शकतो, हाणू शकतो, मारू शकतो.
हा हा, असं मोकारीच आपला आवाज दिला, ह्याचं त्याचं नाव घेऊ
त्यामुळं लांडग्यानी मोकारीच ह्याचं त्याचं नाव घेऊन आवाज दिल्यामुळं लांडग्याने नाही नेलं शेवटी.
नाही नेलं त्या टायमाला.
आणि तसं जर तुम्ही म्हणला नसता, गप थांबला असता तर एक तरी कोकरं करून एक.
मग लांडग्याने नेलं असतं, हे एकटाच आहे म्हणून नेलं असतं, पण तसं मोकारी आवाज देऊन लांडगं लागलं.
हा हा. तर आप्पा, तुम्ही चारणी करत असताना तुम्हाला असं मारलं का हो लोकांनी?
लय लोकांनी मारलं असं, कुठं बी लावली मेंढरं पडकाला लावली, कुठं अशी बांधाला लावली, तर लय लोकांनी येऊन मारलं.
तर तुम्हाला सर्वात जास्त कुठल्या गावावरती मारलं असेल?
आम्हाला इथं खालती चाह्याला
तर कुठं मारलं आप्पा?
वीट वीट म्हणून गावाचं नाव होतं, बेकूरच्या पुढं लांब होतं तिकडं, करमाळ्या तालुक्यात, तिकडं राशन बिशन तिकडं इंदापूर तालुक्यात.
हा, तिथं काय विषय झाला नक्की?
तिथं लोक रोडनी बकरी चालली होती आणि वाटमेल लोक होती, म्हणली मोकारच म्हणली झाडं लावली, झाडं खाल्ली, लय मारलं त्यांनी.
हा,
आणि ती त्यांची झाडं बकऱ्यांनी दुसरीच्यात खाल्ली, त्या आम्हीच गावलो त्या टायमाला.
म्हणजे चारून गेलं एक आणि तावडीत गावलं एक.
आम्ही गावलो, त्यांची गाडी आली, त्या गाडीवरती आली वाटमेल, लय मार
म्हणजे चोर चोरी करून गेला आणि सावालाच धरले.
मासावाला धरून मारलं, लय मारलं.
मग लय मारलं का त्यांनी? का आज किती जण होती तरी?
ती होती ना 5-6 जण, आम्ही होतो 2-3 जण.
आणि तुम्ही 2-3 जण. तर तुम्ही त्यांना काय नाही बोलला का?
आता काय मा बोलतो, त्यांनी आले असं हाणायला सुरुवात केली, चैनीने ह्यानी मारलं लय.
काय आणलं होतं त्यांनी हाणायला?
चैनी होत्या काय कायच्या, परत टिकुरी होती हातात काठ्या.
हा हा. तर तुमच्यातल्या एकाच जणाला मारलं का सगळ्यांना मारलं?
नाही, एक जणाला लय मारलं, सगळ्यांना थोडं थोडं मारलं बाकीच्यांना.
म्हणजे हे जो तावडीत कोण गावलं नक्की तावडीत?
त्या टायमाला मी लय तावडीत गावलो, मला लय मारलं त्या टायमाला, लय हल्ला आलो.
लय आणलं चैनीनी ह्यानी.
हा,
तर बाकीची आली का नाही सोडवाय तुम्हाला?
बाकीची नाही ना सोडवाय आली मागून पार त्या महाल्ल्याच्या पुढं.
तो माणूस शांत झाल्यानंतर आली पार.
हा, शांत झालेलं.
पण तुम्ही त्याला सांगितलं असेल ना की बाबा
मग सांगितलं, पण त्यांना वाटलं तुमच्याच बकऱ्यांनी झाडं लावलं आणि खाल्ली बकरी.
काय पिली बिली असतील नाही का?
हा, गेली होती आपली प्याला दारू बिरू रुपया आली होती लोक.
हा, म्हणजे लोकांना असं व्हायचं आपण बाहेर गावी गेल्यावर आपलं आपलं काय चालत नाही असं म्हणायचं का नाही?
हा, काय चालत
म्हणजे आपण लय ऐकून घ्यावं लागतं का नाही शिव्या बिव्या दुसऱ्यांच्या.
मग काय लय ऐकून घ्यावं लागतं. हा, फॉरेस्टामध्ये बकरी चारित होतो, बातमी लोक एक ट्रॅक्टर भरून लय आली होती फॉरेस्टवाली.
फॉरेस्टवाली आली. हा.
ती कशी 12-13 जण होती.
हा.
12-13 गाड्यांना माझ्याकडे लय ताकद होती. 12-13 गडी दगडी हाणून दगडी हाणून चांगली 1 तास 2 तास उभी केली होती. पण त्यांनी याडा टाकून मागून मला लय धरलं पकडून.
म्हणजे जुन्या काळातला रांगडा गडी.
हा,
तर तुम्ही आज कसं काय प्रसंग घडला तो?
बांधला म्हणजे फॉरेस्टात बकरी चारित होती, ती ट्रॅक्टरवर आली ना.
हा, म्हणजे त्यांचं म्हणणे होतं फॉरेस्टात बकरी चारायची नाही.
हा, चारा दिला, झाडं लावू लागली.
हा, म्हणजे तुम्हाला कसं पकडलं? तुमचं आधी ते चांगली झुंज झाली असेल ना मारामारी?
पकडलं मागून. हा, मागून पकडलं. मग तो उभं राहिल्यावर मग काय जणांनी बकरी नेली हाफिसला, मला नेला धरून तो बांधून.
हा, मग आधी तुम्ही त्यांना लय मारलं का?
अगोदर मग चांगली तास 2 तास दगडी दगडी मारून दगडी मारून उभी केली.
म्हणजे त्या तुम्ही त्यांना दगडी आणायचं आणि ती काय आणायची तुम्हाला?
ती बी मागून उभी राहिली. मग येडा मारला ना त्यांनी चौकून.
हा,
मग चौकून येडा मारून धरलं ना दोन देऊन मग कवळच
म्हणजे तुम्हाला पहिले इतकी ताकद होती की तुम्ही अशी गावची लोक 5-6 तरी एका हानीत असाल.
खाली होतो ना. आपोआप मोठा इंजिन साहेब होता, त्यांनी म्हणला ह्या माणसाला आपोआप सोडून द्या म्हणली. तिथनं पुढं देवा धर्माचं मग कुलदैवतानी मला मग भक्ती करायला लावली.
हा
मग आता मी भक्ती सेवा करतो देवा धर्माची.
हा, पहिल्यापासून आता तुम्ही देवाची सेवा करता.
हा,
तर कोणता कुळदैवत आपलं? जेजुरीचा खंडोबा.
आप जेजुरीचा खंडोबा आहे, येलक्या बाह्याचा बिरोबा आहे, घोडगिरीचा देव बिरोबा आहे, डोंगरावली देवी आहे सोनजाई म्हणून, वीर वीर म्हस्कोबाचं मंदिर आहे.
हा हा हा. तर आप्पा आपल्या आता दगडाच्या जुन्या भिंती आहेत, तो त्या साईडला भिंती आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता शेवटी. आता इकडे बसल्या ते आपला आप्पा. तर ह्या आपल्या पवळी पवळी म्हणतात याला.
हा,
तर त्या पवळी कशा पवळी का बांधल्या होत्या जुन्या काळात?
जुन्या काळात लय पाऊस काळा होता.
हा,
लय पाऊस काळा असल्यामुळे लय थंडी वार राहायचा, त्याच्यामुळं बकरी कोंडा करता पवळी बांधल्या होत्या.
पहिला दिवस दिवस असा रोज म्हणलं तरी पाऊस पडायचा.
लय पाऊस पडायचा.
तर हे दगडी कुठनं गोळा केलं?
दगडी डोंगरातनं गोळा केलं, त्या डोंगरातनं गोळा केलं.
ह्या डोंगरातनं. तर की एक पवळ एका पवळीला तरी किती दगड असेल?
एका पवळीला तरी 20 20 25 30 40 टायला दगडी असते.
टाहिल्या दगडी असतात एका पवळीला, 25-30 टाहिल्या तरी.
हा, ट्रॅक्टर. हा, ट्रॅक्टर.
तर जुनं पहिले दगडी विलय असा असत्या डोंगरानी.
हा, ते बी डोक्या उचललं काय काय लोकांनी
डोक्या उचलू उचलू दगडी आणले.
आणलं त्या पवळी घातली.
चांग
काशीखंडवरनं मग कमळाची भक्तानी आणला घुमडीच्या खांदाडीमध्ये वीर म्हस्कोबा वसावी देव आणला घुमडीच्या खांदाडीमध्ये.
कांतादेव, कांतादेव आप्पा. हा हा.
आणि मेंढरा गाया गुरं खांदाडीत असताना त्याला समजू लागला.
हा.
आणि गाया मेंढराचं तसं दूध काढू लागला. त्या मस्कोबा देवाने नागाचं रूप घेतलं.
हा.
आणि नागाचं रूप घेऊन त्या खांदाडीत ते दूध पाजायचा त्याला तेवढ्या टायमिंगला काढून आणि त्याची पूजा करायचा कांबळाची भगत.
हा. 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 कांबळाजी भगत आप्पा.
ह्या ठिकाणी मग आता हे बसलं, ह्या ठिकाणी देवस्थान आलं, ह्या ठिकाणी मेंढराचा वाडा बांधला होता आणि त्या वाड्यामध्ये देव आला.
हा.
देव आल्याच्या पुढं मग ते देवाची सेवा पूजा आजपर्यंत देवा करीतोय मी.
हा.
आणि पुजारी भगत झालोय देवाचा.
देवाचा. सर देव कसा आला आप्पा इथं?
देव आला ना असा सेवा भक्तीसाठी.
हा.
हा, मेंढराच्या वाड्यात माझी सेवा कर म्हणून.
तर मित्रांनो, आपण जे तुम्हाला जुन्या पवळीबद्दल बोललो, तर त्या जुन्या पवळी म्हणजे हो का ह्याच आपल्या दगडाच्या बांधलेल्या भिंती. खूप जुन्या जुन्या भिंती आहेत मित्रांनो. आणि याला दगडी बघा, हे असं इथं थोडासा दरवाजा ठेवला जायचा. पहिले पाऊस लय असायचा, तर पावसाचा थापा म्हणून हे आपल्या दगडाच्या भिंती असायच्या. तर इथनंच मेंढरं बाहेर जायची, इथनं मेंढरं आत यायची. आणि अशा चारी बाजूनी अशा दगडाच्या भिंती बांधल्या जायच्या अशा. आणि याला आपल्या म्हणायच्या पवळी म्हणायचे लोक. तर डोंगर दऱ्यातून कड्या कपाऱ्यातून हे दगडी आणलेलं. आणि असं जुन्या काळात लोकांना रोजगार उपलब्ध, काहीतरी कामं करायची लोक, मग अशा पवळी बिवळी बांधायची, त्याच्या बदल्यात काही बी धान्य बिन्य पैसे पाणी थोडंफार न्यायची. तर मित्रांनो, असेच आपले धनगरवाड्यावरचे धनगरी जीवनाचे जेवणाचे असे मुलाखतींचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.